नमस्कार, मी प्राजक्ता गाडगीळ, PRAJAS Investment या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करते. आज आपण तुमचा इन्शुरन्स किती असला पाहिजे किंवा का असला पाहिजे याविषयी चर्चा करणार आहोत. तर मी तुम्हाला एक नवीन कन्सेप्ट दाखवणार आहे आणि ती आहे लाईफ सायकल. तर आपण ते बघूया. लाईफ सायकल, आता ही समजा तुमचं एज शून्य ते शंभर ही अशी तुमची लाईफलाईन काढलेली आहे. शून्य ते पंचवीस वयोगट असतो तो आपण काही करत अस नसतो, म्हणजे शिक्षण घेत असतो. आपण कुणावरती तरी डिपेंडंट असतो. कोणावरती डिपेंडंट असतो तर आपल्या पॅरेंट्सवरती डिपेंडंट असतो. आपल्यावरती फायनान्शियली कुठलीही जबाबदारी नसते. पण पंचवीस ते साठ पंचवीस ते साठ यामध्ये तुमचं स्वतःचं मॅरेज होतं, म्हणजे कुटुंबाची जबाबदारी येते, बायकोची जबाबदारी येते. दुसरं मग मुलं होतात, मग मुलांची जबाबदारी होते. मग मुलांच्या जबाबदाऱ्यांमध्ये त्यांचं शिक्षण, एज्युकेशन आणि मुलांची लग्न. तिसरं टप्पा असतो आपल्या स्वतःच्या रिटायरमेंटसाठी आपण काहीतरी इन्व्हेस्टमेंट करणं. चौथं आहे तुमच्याकडे आई वडील असतील तर पॅरेंट्सची जबाबदारी ही आपल्यावर येते. त्याच्यानंतर याच दरम्यान तुम्ही घर घेता, गाडी घेता, फिरायला जाता, म्हणजे ट्रिप्स होतात. त्याच्यानंतर लक्झरी काहीतरी तुम्ही वस्तू घेता. सो पंचवीस ते साठ हा जो पिरियड आहे हा तुमचा वर्किंग लाईफ आहे. आणि इथे जर काही मिसहॅप घडलं तर पूर्णपणे तुमचं कुटुंब, जर तुम्ही कमावते एकटे असाल तर त्यांच्यावरती अडचणींचा डोंगर उभा राहतो. आता तुम्ही म्हणाल की तुमचा इन्शुरन्स किती असला पाहिजे, तर तुमचा इन्शुरन्स असला पाहिजे, समजा तुमचं मंथली इन्कम हे जर दहा हजार असेल, मंथली इन्कम दहा हजार असेल तर तुमचं वार्षिक उत्पन्न होतं एक लाख वीस हजार. आता हेच एक लाख वीस हजार आपण जर म्हटलं की काही दुर्घटना घडली तर तुमच्या कुटुंबाला एक लाख वीस हजार रुपये इयरली मिळायला हवे, तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये वीस लाख रुपये असायला हवे. आणि सपोज कुठल्या बँकेने तुम्हाला सहा टक्के व्याज दिलं, म्हणजेच तुमच्या फॅमिलीला सहा टक्के व्याज मिळालं, तर वीस लाखावर सहा टक्के म्हणजे एक लाख वीस हजार रुपये तुमच्या कुटुंबाला तुमच्यानंतर मिळत राहतील. आता कोणाचं इन्कम समजा मंथली पन्नास हजार असेल तर त्यांचा वर्षाचा खर्च, वर्षाचा इन्कम होतं सहा लाख रुपये, तर तुम्हाला एक कोटी तुमच्या बँकेमध्ये बॅलन्स पाहिजे. त्याच्यावर जर सहा टक्के तुम्हाला इंटरेस्ट मिळालं तर सहा लाख रुपये इयरली तुमच्या फॅमिलीला मिळत राहतील. म्हणून तुम्ही तुमचा इन्शुरन्स हा तेवढा असला पाहिजे, म्हणजे काही मिसहॅप घडलं तर तुमच्या फॅमिलीला तेवढा इन्शुरन्सची रक्कम तात्काळ तुमच्या फॅमिलीला मिळेल. या उदाहरणामधून तुम्हाला कळलं असेल की तुमचा इन्शुरन्स हा किती महत्त्वाचा आहे आणि तो किती असायला हवा. तर ही जी कन्सेप्ट माझी तुम्हाला जर आवडली असेल लाईफ सायकलची, तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा या व्हिडिओला आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.